नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण हुमणी उन्नी या किडीबद्दल माहिती बघणार आहोत. तर ही कीड साधारण वळवाचा पाऊस पडल्यानंतरून म्हणजे जून जुलैच्या दरम्यान या किडीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होतो. ऊस, मका, भुईमूग यासारख्या पिकांवर या किडीचा प्रादुर्भाव सर्वात अधिक प्रमाणात दिसून आला आहे. अंडी, अळी, कोश व भुंगेरे अशा या तिच्या चार अवस्था असतात. तर या चार अवस्थांपैकी लहान अवस्था ही सर्वात खूप घातक व त्यानंतरून करंगळीच्या किंवा बोटाच्या आकाराची जी जाड अवस्था असते त्या अवस्थेत या किडीचा अटॅक पिकांना जास्त होतो. तर ही कीड ही मुळे जास्त प्रमाणात खातात, कवळी मुळे जास्त करून तिला आवडतात व त्यामुळे झाड हे अन्नद्रव्य, पाणी हे घेऊ शकत नाही, त्यामुळे ती झाडे उन्मळून पडतात. एका भुंग्यापासून साधारण 50 ते 60 अळ्या बाहेर पडतात व या अळ्या यांचे पुढे उन्नीत रूपांतर होते. सुरुवातीला आपण तिचे एकात्मिक कीड नियंत्रण करू शकतो, जसे की प्रकाश सापळे लावणे. प्रकाश सापळे लावण्याच्या पद्धतीत आपण ज्या ठिकाणी उन्नीचा प्रादुर्भाव आहे त्या ठिकाणी होणार आहे अशा ठिकाणी आपण एक 5 बाय 10 आकाराचा किंवा मग 5 बाय 2 फूट आकाराचा असा एक जमिनीला समतल असा खड्डा घेऊन त्याच्यावर त्या खड्ड्यात प्लॅस्टिकचा कागद अंथरून त्या खड्ड्याच्या वरती एक प्रकाश देणारा बल्ब लावला तर रात्रीच्या वेळेला जे सूर्यास्तानंतर भुंगेरे बाहेर येतात ते ते प्रकाशाकडे आकर्षित होऊन त्या पाण्यात पडतात. तर त्या पाण्यात आपण थोडेसे कीटकनाशक किंवा नीम ऑइल त्या तीव्र वासाने व विषारी पाण्याने ते मरून जातात व त्या खड्ड्यात साठतात. असे भुंगेरे साठल्यानंतरून आपण ते गोळा करून त्याची विल्हेवाट लावावी. तर दुसऱ्या पद्धतीत जे बांधावर कडुलिंब, बोर, बाभूळ असे जी झाडे असतात ते त्यांचा पाला हा भुंगेरांना आवडत असतो. असे भुंगेरे त्या झाडावर जाऊन आपली उपजीविका करतात. तर अशी झाडे जून जुलैच्या आधी जर ढाळली तर अतिउत्तम राहते. पूर्ण कापण्यापेक्षा ती ढाळावी, त्याचा पाला कमी करून टाकावा. तर एकात्मिक कीड नियंत्रणात आपण ह्या पद्धतीचा अवलंब करू शकतो. तर दुसऱ्या पद्धतीत आपण रासायनिक पद्धतीने म्हणजेच रासायनिक कीड नियंत्रण पद्धतीने वापर करू शकतो. त्याच्यात आपण क्लोरोपायरीफॉस, लॅम्बडासायलोथ्रिन अशा कीटकनाशकांचा वापर करून आपण त्या कीड नियंत्रणात आणू शकतो. तर आणि एकात्मिक कीड नियंत्रणामध्ये आपण मेटारायझिम, बिवेरिया यासारख्या जैविक औषधांचा वापर आपण करून या किडीचे नियंत्रण करू शकतो. तर ह्या पद्धतीने आपण जर हुमणी किडीचे नियंत्रण केले तर आपला जो पुढे होणारा नाहक त्रास आणि औषधांवर होणारा खर्च टाळता येऊ शकतो.